नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या सगळीकडेच कडक ऊन आणि भयानक गरमी असल्यामुळे अंगातली उष्णता एकदम वाढते आणि हीच उष्णता कमी करण्यासाठी आज आपण एकदम सोपी अशी रेसिपी बघणार आहोत. याच्यासाठी मी 1 चमचा सब्जाचे बिया म्हणजेच तुळशीचे बिया घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला नॉर्मल पाणी टाकून 15 ते 20 मिनटं ह्याला भिजत ठेवायचं आहे. सब्जाचे बिया हे थंड असतात आणि आपल्या अंगातली उष्णता कमी करण्यासाठी मदत करतात, त्याच्यामुळे याचा आपण उपयोग करायचा आहे. एका मोठ्या भांड्यात आपल्याला मोठे 4 चमचे दही घ्यायचे. मी हे घरी लावलेलंच दही घेते, म्हणजे वाटीनी मोजलं तर अर्धा ते पाऊण वाटी दही घ्यायचे आणि 1 ग्लास ह्याच्यामध्ये आपल्याला थंडगार पाणी टाकायचं आहे. मी हे थंडगार माठातलं पाणी टाकले ह्याच्यामध्ये आणि विस्करणी किंवा मग रवीनी ह्याला छानपैकी घुसळून घ्यायचे. चवीप्रमाणे किंवा मग पाव चमचा ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकायचे आणि थोडंसं ह्याच्यामध्ये सेंधव मीठ पण टाकायचं आहे, म्हणजे आपल्या ताकाला मस्त चव येते. आणि अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. जिरं हे पण थंड असतं आणि आपल्या अंगातली उष्णता कमी करण्यासाठी मदत करतं. जिरं पण भाजून त्याची पावडर करून ठेवायची, म्हणजे जेव्हा पण आपण ताक करू त्याच्यामध्ये पटकन टाकता येते. आता हे सगळं आपण एकदा चांगल्यापैकी परत हलवून घेऊया. ह्याच्यामध्ये मी थोडासा पुदिना टाकलेला आहे. पुदिना नसला तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. ताक थोडंसं घट्ट वाटायला लागले म्हणून मी अजून थोडं पाणी टाकले ह्याच्यामध्ये. आता हे सगळं परत एकत्र आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. एकदम मस्त असं आपलं ताक रेडी झाले. एक ग्लास घेतलेला आहे आणि आपण जे सब्जाचे बिया भिजत ठेवले ते पण छानपैकी भिजलेत. आता आपण ह्याच्यामध्ये 1 ते 1.25 चमचा किंवा मग आवडीप्रमाणे सब्जा सीड्स टाकायचे आहेत आणि आपण जे बनवून घेतलेलं मगाशी ताक ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर सब्जा सीड्सबरोबर ताक एकदम मस्त लागतं आणि एकदम पौष्टिक पण आहे. अशाच प्रकारे आपण अजून एक ताकाचा ग्लास बनवून घेऊया. आयुर्वेदामध्ये पण सांगितले की सब्जा सीड्स आणि ताकाचं कॉम्बिनेशन एकदम चांगलं आहे. ताक तर आपण रोजच घरी बनवतो, त्याच्यासोबत सब्जाच्या बिया पण टाकून बघा, म्हणजे या कडक उन्हाचा आणि उष्णतेचा त्रास होणार नाही. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या तब्येतीची काळजी घ्या. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.